वारी म्हटलं की आपल्याला आठवतात तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची पालखी. पण तुम्हाला माहिती आहे का की पंढरपूरला येणारी सर्वात लांबची पालखी कोणती आहे? तर मंडळी, ती आहे संत कबीर महाराजांची पालखी. होय, धुळे जिल्ह्यातील नांदेडमधील माळी या गावातून दरवर्षी ही पालखी निघते आणि थेट पंढरपुराच्या विठोबाच्या चरणी येते. हे अंतर तब्बल 650 किलोमीटरहून अधिक आहे. या पालखीचा प्रवास साधारणतः 28 ते 30 दिवसाचा असतो. रस्त्याने चालणारे भक्त, टाळ मृदुंगाचा गजर आणि कबीर महाराजांचे अभंग हे दृश्य केवळ पाहणं नव्हे तर अनुभवण्यासारखंही असतं. या पालखीत सहभागी होणारे वारकरी कबीरपंथीय परंपरेचे असतात. निर्घृण उपासना, जातपात न मानणारी भावना आणि मानवतेच खरे धर्मोत्सव घेऊन ही पालखी पंढरपुरात प्रवेश करते. तुम्ही ऐकलं असेल, अक्कलकोटची स्वामी समर्थ पालखी, देहूची तुकाराम महाराजांची पालखी, आळंदीची ज्ञानेश्वर माऊलीची पालखी, या सगळ्याही लांब अंतरावरून येतात. पण अंतराच्या दृष्टीने सर्वात लांबची वारी ती फक्त संत कबीर महाराजांचीच. हो, ही वारी केवळ शरीराचीच नव्हे तर मनाची आणि आत्म्याचीही यात्रा आहे.